आपण पाहतात Muktidata News channel. संत सेवालाल महाराज यांची यात्रा रुई मोठी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी सतत तीन दिवस या ठिकाणी यात्रा भरते. दोनशे वर्षापूर्वी संत सेवालाल महाराज याच ठिकाणी वास्तव्याला होते. त्यांची शीळ आजही या मंदिरामध्ये जपून ठेवण्यात आलेली आहे आणि म्हणूनच भाविक भक्तांची इथे मंदिरात रीघ लागते त्यांच्या दर्शनासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी. याही वर्षी मकर मकर संक्रांतीच्या निमित्ताने दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी यात्रा भरत आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि या यात्रेचे महत्त्व सांगित आहेत दिग्रस येथील प्रख्यात विधितज्ञ ॲडव्होकेट विजय राठोड यांच्याकडून ऐकूया या यात्रेचे महत्त्व.
जय सेवालाल. अ, जगद्गुरू संत सेवालाल महाराज अ, हे रुईगड येथे वास्तव्यातनी होते आणि जगद्गुरू सेवालाल महाराज यांचं देहांतसुद्धा इथंच झालं, इथंच ते शिव झाले. त्यांचं राहणं इथंच होतं. त्यानंतर त्यांच्या इच्छेखातर त्यांचा अंतिम संस्कार पोहरादेवी येथे करण्यात आला होता. त्या काळापासूनच जगद्गुरू सेवालाल महाराज शिव झाल्यापासूनच मकर संक्रांतीला इथं भव्य प्रमाणात यात्रा भरवण्यात येते यात्रा भरवण्यात येते. संपूर्ण ही यात्रा, या यात्रेला जवळपास दोनशे अडीचशे वर्षाची परंपरा आहे. त्या काळापासूनच ही यात्रा इथं भरत होती. आजसुद्धा देवस्थानतर्फे अ, पहिले काल्याचा कार्यक्रम केला जातो, त्यानंतर या महोत्सवाला सुरुवात केली जाते आणि <clears throat> येणाऱ्या भाविकांची संख्या उत्तरोत्तर वाढत आहे. जसं मकर संक्रांतीला अ, सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांना शिवचा अवतारसुद्धा समजत होते. त्या सेवालाल महाराज ज्यावेळेस इथे पुरातन काळी राहत होते त्यावेळेस ते इथे पाल बांधून राहायचे आणि त्या पालीचा एक जो किल्ला आहे तो सुद्धा किल्ला या आपल्या मंदिरमध्ये आम्ही सांभाळून ठेवला आहे. ती म्हणजे संत सेवालाल महाराजांची शेवटची निशाणी आहे. ती निशाणी भारतात कुठेही नसून आपल्या याच मंदिरात रुईगड येथेच उपलब्ध आहे.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.